चालण्याजोगा नाहीये.
हो, बरोबर आहे की रस्ता व्हायच पाहिजे का मग इथं इथं पर्यटकच नाही तर आमच्या सोबत गावकरी पण आहेत काही बरेच दहा पंधरा घर आहेत, त्यांना पण पावसाळ्यात येण्यासाठी येण्या जाण्यासाठी रस्ता पाहिजे सगळं चांगला बऱ्यापैकी.
मग आमदार बेनके साहेबांच्या कानावर तुम्ही ही गोष्ट घातली होती का, हा रस्ता सगळा वाहून म्हणजे पूल बाजूने वाहून गेला वगैरे काय?
नंतर ना इथे ब- ब- देवराम लांडे साहेब आले, त्यांनी पण व्हिडिओ काढून वगैरे पाठवलेलं, मग त्यांच्यापर्यंत पोहोचलेच असेल इकडे.
बर. मग तेच माग अशी आता ते पर्यटक आले म्हणून आपण ड्रॉप केला का?
हां.
पूर्व भागामध्ये अशी कामं नाही होती, हे आदिवासी भागातच का होतात, काय कारण असं?
तर म्हणजे इथं नाही का थोडे आदिवासी भागातले लोक पण एवढं अं, जातीने लक्ष नाही घालते कामामध्ये, का इथं असं झाले काम केले. पूर्व भागातले काही लोक असतात ना, ते फार काम बनवून ठेकेदार असेल किंवा कॉन्ट्रॅक्टदार असेल त्यांच्याकडून करूनच घेतात काम. तर इथं म्हणजे स्थानिक लोक पण एवढे लक्ष नाही घालत नाही का, अशा प्रकारे. हा.
मग मग आपले स्थानिक लोकांची समजा काही अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन अशी कामं होतात असं तुम्हाला म्हणायचं.
हो हो.
पण ठीक आहे, आता एक प्रश्न विचारतो. आता काही दिवसावर आता विधानसभेची निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला, बदल होईल कसं होईल?
हां. तर आता या या विधानसभेला तर भरपूर आमदार उभे आहेत, त्यानुसार काही काही आता काही आमदार देवराम ला- लांडे साहेब आहेत, तर ते आता समजा आता आदिवासी भागातले आहेत, त्यामुळे मग ते काही समाज म्हणून तिकडे जाऊ शकतात काही लोक. पण तसेच पाहिलं तर शरद सोनवणे इथं बंधाऱ्याचं काम केलं आहे आणि सोबत लाईटिंगचं पण काम केलेलं आहे, त्यामुळे इथं खूप स- म्हणजे पर्यटनाला वाव मिळाले त्यामुळे रस्त्याचं काम झाल्यामुळे, तर काही लोक त्यांना पण जाऊ शकतात.
ही इथं बंधारा चा रस्ता होण्या अगोदर काय परिस्थिती होती?
बंधारा रस्ता होण्या आधी इथं येण्या जाण्यासाठी खूप आमचे हाल होते, कारण कमीत कमी एक तास ला जायला लागायचा मडला बाजार जायलासाठी.
पायी पायी जायची?
आठवडा नाही, गाडीनं जायचे, जीबा वगैरे होत्या, पण मग तेच रस्त्याने गाडी कमीत कमी एक तास लागायचा जाण्यासाठी.
हा. हम्म.
बंधारा झाल्यामुळे थोडीफार जरा सुविधा झाली असं म्हणता येईल.
म्हणजे शरद सोनवणेने ते काम केल्यामुळे तुमचा फायदा झाला.
हो, फायदा झाला बरोबर.
आणि काय पर्यटनात काय चा- वाढ झाली?
पर्यटन म्हणजे आता पर्यटन येऊ लागले, त्यामुळे इथं आमच्या गावातल्या बरेच स्थानिक लोकांनी हॉटेल वगैरे बांधलेत, त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह होतो. सोबतच इथं आमचे बरेच स्थानिक लोक आहेत, त्यांना गाईडचं पण काम करतात इथं सोबत, असं त्याच्यातून थोडी इन्कम भेटते.
बरं, अजून काय सोनवणेंनी कामं केली होती? पुलाचं झालं, अजून
नाही, रस्त्याचंच काम केलं होतं बाकी.
रस्त्याचं म्हणजे महत्वाचं काम ते त्यांनी केलं.
हो, केलं.
आणि आता आपले आमदार आहेत, अं, आदिवासी भागांनी खूप मतदान केलं होतं, अतुल बेनके, त्यांच्याकडून काय या भागात कामं झाली काय माहिती?
बँके हां. त्यांच्याकडून म्हणजे त्यांच्याच निधीतून हा पुलाचं काम झालेलं आहे आणि हे शेडचं काम झाले, दुसरी तर कामं नाही अजून काय केली.
मग शेड बांधण्यासाठी आमदार असतो का?
हा, तेच ना, बरोबर आहे. तर काही एक दोन कामं केली म्हणजे आमदार नसतो नाही का, तर बऱ्यापैकी कामं केली पाहिजे, जातीने लक्ष दिलं पाहिजे, नेहमी आली पाहिजे इकडे, असं फिरले पाहिजे.
मग काय वाटतं आता जनता काय बदल करील की पुन्हा पारड्यात अं, बेनकेंच्या मतदान करील?
नाही, यावेळेस तर सांगू शकत नाही क- कारण कोण निवडून येईल, कारण उमे- उमेदवारच तेवढेच,
हम्म.
शरद सोनवणे चालतील का थोडेफार?
हा चालतील. शरद सोनवणे, देवराम लांडे आणि बेनके साहेब चालतील.
म्हणजे तिघात होईल.
तिघापैकी म्हणजे इक्वल इक्वल होऊ शकतो मतदान.
अच्छा. आणि आता सत्यशील शेरकर पण प्रयत्न करतात, ते कसं?
हो, ते त्यांना पण जाऊ शकते थोडंफार.
अच्छा, म्हणजे सगळ्यांना एक विभागून मतदान होईल.
विभागून मतदान होईल.
मग कामाचा माणूस कोण? शेवटचा प्रश्न महत्वाचा या सगळ्या तीन चार माणसांपैकी.
<laughs> कामाचा माणूस तर मी तर म्हणेल शरद सोनवणेच, कारण त्यांनी पहिले कामं केलेले आहेत. बेनके साहेबांनी आता शेवट शेवटला काम केले.
ठीक आहे, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आता हे अ, पाहतोय आता.